जालना जिल्ह्यातील हनुमंतखेडा शिवारातील नदी पात्रात वाळू माफियांवर कारवाई. जालन्याची N D R F team, Tembhurni police आणि जाफराबाद महसूल पथकाने केली संयुक्त कारवाई. प्रत्येकी सहा फायबर व सहा बोटी असा एकूण नव्वद लाख रुपये किमतीचा माल जिलेटिनच्या साह्याने जाग्यावरच करण्यात आला नष्ट. जालना जिल्ह्यातील हनुमंतखेडा शिवारात नदीपात्रातून वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. जालन्याची N D R F team, Tembhurni police आणि जाफ जाफराबाद महसूल पथकाने संयुक्तरित्या काल दिनांक बावीस बुधवार रोजी कारवाई केली आहे. दिनांक बावीस बुधवार रोजी दुपारपासून ही कारवाई सुरू होती. ही कारवाई तब्बल सात तास चालली. या कारवाईमध्ये प्रत्येकी सहा फायबर आणि सहा बोटी असा एकूण नव्वद लाख रुपये किमतीचा माल जिलेटिनच्या साह्याने जाग्यावरच नष्ट करण्यात आला आहे. एन डी आर एफचे पथक, पोलीस विभाग आणि महसूल पथकाच्या या धडकेबाज कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. यापुढेही अशाच प्रकारे कारवाई सुरू राहील, असेही यावेळी सांगण्यात आले.
नाही नाही नाही, लांब आहे तिकडे.